Hello everyone, welcome to our channel, ज्याचं नाव आहे travel with us. तर आज मी तुम्हाला शेअर करणार आहे आमचा युरोपमधला पहिला पावसाचा एक्सपिरियन्स. तर तुम्ही पाहू शकाल तर सगळीकडे बघा कसा पाऊस, मस्त पाऊस पडला आहे आणि वातावरण किती छान झालेलं आहे. आणि हे जे तुम्ही पाहताय ते तुम्ही बघा, माझ्या रूममधून घेतलेला हा व्हिडिओ आहे. तर कसं सगळीकडे खूप छान दाट असं धुकं पसरलेलं तुम्हाला पाहायला मिळत असेल. तर इथे पाऊस असाच असतो, मोस्टली धुकंच असतं आणि एकदम असं रिमझिम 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 पाऊस चालू असतो. तर हे तुम्ही पाहू शकाल, खूपच छान असं वातावरण होऊन जातं पाऊस पडला तिकडे. सगळीकडे धुकं धुकं आणि सगळीकडे असे मस्त कलरफुल फुलं तुम्हाला पाहायला मिळतील. तर तुम्ही पाहू शकाल, हा आमचा पहिला पावसाचा एक्सपिरियन्स होता इथला. चला तर मग पुन्हा भेटूया नव्या एका व्लॉगमध्ये. Bye bye, take care.